दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी A I M I M या राजकीय पक्षाने इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याच्या नेतृत्वाखाली तिरंगी रॅली अशी नावाची एक रॅली निघाली होती. या तिरंगा रॅलीमध्ये इम्तियाज जलील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अपमान जाणीवपूर्वक केलाय. इम्तियाज जलाल यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण रॅली होती आणि इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरूनच रॅलीमधील जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले होते.
नमस्कार. आज सर्व शंभू भक्तांनी सातारा शहर पोलीस स्टेशन येथे निवेदन दिलेलं आहे. तिरंगा रॅली नावाच्या खाली जो प्रकार घडला, जो एम I एमचे जे माजी खासदार आहेत त्यांनी जी रॅली काढलेली आहे त्यातून आमचे दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाला काळं फासण्यात आलं. ज्यांची लायकी नाही त्यांनी आमच्या छत्रपतींच्या नावाला हात लावला आणि आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले. साहेबांना रिक्वेस्ट केलेली आहे की त्यांच्यावर कठोरात कठोर कायदा लागू करून त्यांना शिक्षा लागावी आणि इथून पुढं महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात छत्रपतींच्या नावाकडे कुणी हात उचलता कामा नये, नजर उचलता कामा नये आणि हा हिंदू समाज गप बसणारा नाही. आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने जगणारी माणसं आहोत. कृपया समाजाला गृहीत धरू नका, नाहीतर हिंदू हा शांत बसणारा नाही.
धर्मवीर.